आपण बघत आहे Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण डाळ पालक कशी बनवायची ते बघणार आहोत, ही ढाबा आणि रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. तर चला मग ही भाजी बघण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघू शकाल आल्याबरोबर. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. ही भाजी खूपच मस्त होते. तर चला मग या भाजीकडे वळू. आता आपण इथे आज डाळ पालकची भाजी करणार आहोत. ते चण्याची डाळ घेतलेली आहे, पाऊण वाटी घेतलेली आहे, वाटीला पूर्ण वाटीला कमी. तर चला मग डाळ पालक कशी बनवायची ते बघू. आता ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजत टाकायची. जर तुम्हाला घाई असेल तर याला गरम पाण्यात टाकायचं, 1 तासात भिजून जाते ही डाळ. इथे मी डाळ भिजवून घेतलेली आहे. बघा, फोडल्याने फुटत आहे हे बोटाने आपल्या नखाने अशा प्रकारे. आता याचं पाणी काढून घ्यायचं. इथे मी डाळ शिजवण्यासाठी कुकरचा वापर नाही करणार आहे, हांडीचा वापर करणार आहे. त्याच्यामध्ये 1 ग्लास आपण पाणी टाकून देऊ. इथे आणखी 1 ग्लास पाणी टाकून देऊ. 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याला उकळी आल्यानंतर आपली डाळ टाकायची आहे. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. इथे 2 विलायची टाकून देऊ, 3 ते 4 लवंग टाकून देऊ, 1 भेंडी विलायची टाकून देऊ आणि 2 मसाल्याचे पाणी टाकून देऊ. त्याच्यामध्ये आता ही आपण भिजवलेली डाळ टाकून देऊ. याला आता छान शिजू देऊ, जोपर्यंत आपली डाळ थोडीशी शिजत नाही तोपर्यंत. उकळी आलेली आहे. इथे थोडीशी कलमी टाकायची राहिली होती, ते टाकून देऊ. हळद टाकून देऊ. हे बघा, 10 मिनटं झालेले आहे. आपली डाळ अशी छान शिजलेली आहे, तुटत आहे. हे बघा, असेच प्रकारे शिजवून घ्यायची. कुकरमध्ये नाही शिजवली तरी चालते, हांडीत खूप छान शिजते आणि चव पण छान लागते हांडीमध्ये. आपल्याला डाळ पालक करायची आहे तर इथे आपण पालक डाळ शिजायला ठेवलेली आहे, पालक घेतलेली आहे, अशा प्रकारे तोडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, बिलकुल देठ काढून घेतलेले आहे, थोडे थोडे देठ ठेवलेले आहे. अशा प्रकारे देठ काढून घेतलेले आहे, असेच घ्यायचे. आता याला आपण कट करून घेऊ. ते पालक घ्यायची, अशा प्रकारे ठेवायची आणि अशी बारीक बारीक छान कट करून घ्यायची. प्रकारे मी इथे पूर्ण पालक कट करून घेतलेली आहे. इथे पालक, कांदे, मिरची, टमाटर कट करून घेतलेले आहे. कढई गॅसवर आपण ठेवलेली आहे, गॅस चालू केलेली आहे. आता इथे 2 ते 3 चम्मच तेल टाकू.
हे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये ग्रेट केलेलं लसण टाकून देऊ. लसणामुळे खूप सुंदर टेस्ट येते याची. याच्यासोबत थोडे खडे मसाले टाकून देऊ. थोडंसं जिरं टाकू अर्धा चमच, अर्धा चमच मोहरी टाकू. साबूत लाल मिरची टाकू, थोडीशी हिंग टाकू पाव चम्मच आणि याला छान फिरवून घेऊ. आता याच्यामध्ये थोडे हिरवी मिरची टाकू. तुम्ही चवीनुसार टाका. कांदे टाकून घेऊ. कांदे खूप भाजायचे नाही, थोडे लालसरच करायचे. इथे आपले कांदे होत आलेले आहे. इथे आपण थोडासा कढीपत्ता टाकून देऊ. तुम्ही आधी तेलात पण टाकू शकता, मी इथे टाकलेला आहे, किंवा मग नंतरच्या फोडणीमध्ये पण टाकू शकता. कढीपत्त्याने आपल्या डाळ पालकचा स्वाद खूप सुंदर येतो. बघू शकता तुम्ही, आपले कांदे झालेले आहे. आता इथे आपण आलं लसणाची पेस्ट टाकून देऊ. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही ग्रेट करून पण टाकू शकता. 1 चमच आलं लसणाची पेस्ट टाकत आहे मी आणि छान याला मिक्स करून घेऊ. थोडं आपलं तेल कमी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही खाली लागत आहे हे, पण आपल्याला नंतर देखील फोडणी लावायची आहे, त्याच्यामुळे इथे मी तेल कमी टाकलेलं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण टमाटर टाकून देऊ आणि याच्यावरती सगळे मसाले टाकून देऊ. इथे मी मीठ काढलं आहे चवीनुसार, तिखट काढलं आहे, लाल मिरची पावडर, जिरे पावडर, धने पावडर आणि हळद, अशा प्रकारे मसाले घालू आणि याला थोडा वेळ झाकून शिजू देऊ. झाकून ठेवायच्या आधी थोडं आपण पाणी सोडू, जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. थोडंसं पाणी सोडून द्यायचं. आता याला थोडा वेळ गॅस मंद करून झाकून शिजू देऊ. इथे आपले 2 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघू. आता हे शिजत आहे. आता याला थोडं मिक्स करून घेऊ, जेणेकरून मसाले खाली जाईल. आपण वरती टाकले होते ना मसाले, त्याच्यामुळे. हे बघा, पाणी टाकल्यामुळे जळलं वगैरे नाही आहे आपलं, छान झालेलं आहे. आता इथेच आपण आपली पालक टाकून देऊ. अगदी खूप मॅश नाही करायचं टमाटरला, टमाटरचा स्वाद छान नाही लागत मग मॅश केलं जास्त तर.
इथे आपण पालक टाकून देऊ, कारण पाणी न टाकता इथे पालकला आपल्या पालकला पाणी सुटते. इथे पालक टाकून थोडा वेळ झाकून ठेवून देऊ. इथे 2 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघू. किती सुंदर बघा, मस्त असं पाणी सुटलेलं आहे थोडंसं. हे बघा, बिलकुल आपली भाजी जळलेली नाही आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण, छान मिक्स करून घेऊ. पण थोडीशी शिजलेली डाळ टाकून देऊ, जेणेकरून ह्या भाजीसोबत आणखी ही डाळ शिजून जाईल आणि मॅश होऊन जाईल. बिलकुल थोडीशीच टाकायची आणि याला याच्यासोबत मॅश करून घ्यायचं अशा प्रकारे, जेणेकरून आपलं जे पालक आणि डाळीचं ते पाणी आहे ते वेगळं होणार नाही, मॅश होऊन जाईल. तसं याच्यात शिजवून घ्यायचं थोडीशी डाळ, बाकीची नंतर टाकायची. इथे आपली पालक शिजलेली आहे छान. आता आपण ही डाळ ठेवली होती ती टाकून देऊ हंडीतली. पाण्यासहितच टाकायची आहे, पाणी नाही काढायचं आहे. आणि छान मिक्स करून घेऊ. बघा किती सुंदर दिसत आहे ना, एकदम हॉटेल रेस्टॉरंटसारखी, खूपच सुंदर होते ही. गॅस बंद करून इथे ही आपली भाजी झालेली आहे. आता इथे थोडासा गरम मसाला टाकून देऊ, तुमच्याकडे जो असेल तो टाका. कस्तुरी मेथी टाकून देऊ क्रश करून, तव्यावर भाजून छान, त्याच्याने खूप सुंदर फ्लेवर येते. आणि इथे कोथिंबीर टाकून देऊ कट करून. हे बघा, ही आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आता याला आपण फायनल तडका लावू. गॅस बंद करून देऊ. आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये ग्रेटेड लसण टाकून देऊ, थोडीशी हिंग टाकून देऊ, हिंगाचा स्वाद खूप सुंदर येतो. कढीपत्ता टाकू, हिरवी मिरची टाकू थोडीशी, ते लाल मिरची टाकू.
छान याला उकळून घेऊ. इथे सगळ्या वस्तू तडतडलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून देऊ किंवा कमी करून देऊ आणि याच्यामध्ये 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर टाकू, जेणेकरून या तडक्याला कलर येईल. आता गॅस बंद करून देऊ. हा झाला आपला तडका तयार. आता ह्या भाजीमध्ये आपण अशा प्रकारे हा तडका टाकून देऊ. अशा प्रकारे आपली ही खूप सुंदर भाजी तयार झालेली आहे डाळ पालकची. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.